नमस्कार मित्रांनो, welcome to my new video. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन करायच्या आधी, आपण एखादा ब्रँड नेम रजिस्टर करायच्या आधी आपण एखादा ब्रँड नेम सुचवतो आणि ते ब्रँड नेम सुचवतो आणि ते रेडी करून ठेवतो आणि ज्यावेळी आपण रजिस्टर करण्यासाठी देतो त्यावेळी आपल्याला समजतं की आपलं ट्रेडमार्क ऑलरेडी रजिस्टर्ड आहे किंवा त्याच्यामुळे आपल्या ट्रेडमार्क रजिस्टर झालेलं नाही, काही प्रॉब्लेम आलेला आहे. तर मित्रांनो, अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी आपण एक गोष्ट करू शकतो की आपण ऑलरेडी हे चेक करू शकतो की आपण जे ट्रेडमार्क सुचवलेलं आहे, आपल्याला जे आयडिया आहे ते ट्रेडमार्क रजिस्टर्ड आहे का, त्या रिलेटेड काही नाव आहे का किंवा त्या रिलेटेड कोणता मोठी ब्रँड आहे का, हे आपण चेक करायचं. ते चेक कसं करायचं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक छोटासा व्हिडिओ होणार आहे आणि खूपच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, कारण तुम्ही जे ब्रँड नेम सुचवलेलं असतं तुम्हाला ब्रँड नेम पुढे जाऊन प्रॉब्लेम येऊ नये, त्यामुळं तुम्ही ब्रँड नेम रजिस्टर करायच्या आधीच आपल्याला चेक करून घ्यायचं की आपलं ब्रँड नेम ऑलरेडी रजिस्टर्ड आहे की आपल्याला नवीन रजिस्टर्ड आहे की नाही, आणि जेणेकरून तुम्ही रजिस्टर केल्यानंतर ना तुम्हाला त्याचा काही प्रॉब्लेम होऊ नये. तर ते कसं चेक करायचं तर चला बघू. तर मित्रांनो, तुमचा मोबाईल असो किंवा लॅपटॉप किंवा PC जे काही असेल तिथे, तर मी PCचं स्क्रीन यूज करत आहे, तर तुम्ही काही यूज करू शकता. डायरेक्टली तुम्हाला क्रोमवरती जायचं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला ना तुम्हाला जे जे ब्रँडसाठी म्हणजे तुम्ही कोणत्या प्रोडक्टसाठी तुमचं ट्रेडमार्क नाव सुचवते त्याचं क्लास तुम्हाला माहिती पाहिजे. क्लास म्हणजे काय असतं नेमकी, तर ट्रेडमार्क रजिस्टर करताना क्लास डिवाइड केलेले आहेत वेगळे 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 म्हणजे कॅटेगरीसाठी वेगळे वेगळे क्लास. थोडक्यात वेगळे वेगळे क्लास म्हणजे कसं, क्लॉथिंगसाठी एक वेगळा क्लास, शूजसाठी वेगळा क्लास, हां म्हणजे ज्वेलरीसाठी वेगळा क्लास, असं वेगळे वेगळे क्लास असतो. तर ते क्लास आपण उदाहरणात घेऊ की त्या कोणत्यासाठी, उदाहरणामध्ये आपण घेऊ की ज्वेलरीसाठी, ठीक आहे. तर आपण इथं टाकू इमिटेशन ज्वेलरी ट्रेडमार्क क्लास असं टाकून आपण क्लास चेक करून घेऊ पहिला. तर मित्रांनो, इथे बघा, तुम्ही इथे बघू शकता की क्लास 14 म्हणून आहे. इमिटेशन ज्वेलरी ट्रेडमार्क यासाठी क्लास 14 म्हणून, म्हणजे क्लास 14 आहे. आपण जर हेच जर वेगळं काहीतरी केलं, क्लॉथिंगचं क्लास विचारलं, क्लोथिंग ट्रेडमार्क क्लास ऑटोमॅटिकली, तर तुम्हाला इथं दिसेल क्लास 25. तर हे क्लास तुम्हाला माहिती असायला पाहिजे की तुमचं जे प्रोडक्ट आहे ते कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो, म्हणजे तुमचं प्रोडक्ट काय क्लॉथिंगमध्ये आहे, शूजमध्ये आहे किंवा ज्वेलरीमध्ये आहे किंवा अदर जे काही असू शकतं, काही असू शकतं तुमचं प्रोडक्ट. ते क्लास तुम्ही माहिती करून घ्या आणि ते क्लास माहिती करून घ्या नंतर आणि ते आता आपण जाऊया डायरेक्टली सर्च कसं करायचं बघण्यासाठी, ठीक आहे. तर आपण ज्वेलरीचं बघितलं तसं क्लास 14 आहे आणि हे क्लास 25 आहे.
तर जाऊया आपण गुगलवरती, ठीक आहे. आणि आपण टाकू इथं IP India search, IP India search, ठीक आहे. इथं आलं IP India search. IP India search केल्यानंतर आपल्याला इथं सगळ्यात वरती येतं पब्लिक सर्च ऑफ ट्रेडमार्क आणि खाली इथं trademark public search online brand name, हे पण चांगलं आहे, हे पण यूज करू शकता. पण हे जे आहे पब्लिक सर्च ट्रेडमार्क हे ऑफिशियल आहे. इथं बघू शकता तुम्ही ipindiagovernment.in. तर याला ओपन करायचं. आता तुम्हाला असं एक डॅशबोर्ड मिळेल. वर्डमार्क म्हणजे ते तुमचं जे ब्रँड नेम असतं त्याच्यामध्ये जे शब्द लिहिलेले असतात, म्हणजे ते ज्याचं नाव असतं त्यालाच वर्डमार्क म्हणतात. जसं की आता ह्या लोगो आहे, हा लोगोचा वर्डमार्क आहे सत्यमेव जयते, ठीक आहे. आणि हा जे पोर्टल आहे, हा पोर्टलचा वर्डमार्क आहे IP India, IP हे जे काही लिहिलेलं आहे, ठीक आहे, तसा. तर इथं वर्डमार्क आहे लिहिलेलं आहेच, नसेल तर इथं सिलेक्ट करून घ्या. इथं वर्डमार्क असतो तर क्लास असतो. आणि आपल्याला सर्च करायचं आहे की कोणतं ब्रँड नेमने आपल्याला ट्रेडमार्क पाहिजे. तर समजा उदाहरणामध्ये काय की ब्रँड नेम इंडिया नावाने, ठीक आहे, इंडिया नावाने आपल्याला एक स्वतःचं ब्रँड रजिस्टर करायचं आहे आपल्या प्रोडक्टचं आणि आपलं क्लास 14 मध्ये करायचं आहे. क्लास 14 मध्ये ज्वेलरीमध्ये, ठीक आहे. तर आपण इथं करू 02 कॅप्चा टाकून घेऊ, 026346 आणि सर्च करू. तर इंडिया नावाने जर कोणी रजिस्टर केलं असेल तर आपण ते रजिस्टर करण्यासाठी अप्लाय करायचं नाही, तुमचं कॅन्सल होऊ शकतं किंवा पुढे जाऊन त्याला प्रॉब्लेम येऊ शकतं. आता तुम्ही बघू शकता की इंडिया ह्या नावाच्या रिलेटेड जे काही तुमचं रजिस्ट्रेशन आहे ते सगळं तुम्हाला दिसू शकेल, किती जण रजिस्टर केले आहे बघा. आणि थोडक्यात काय की तुम्ही अशा प्रोडक्टमध्ये लिस्टिंग करू नका असे नाव जेणेकरून त्याचे ऑलरेडी आहे. हे जे मोठे कंपनी असू शकतात हे तुमच्या नावाने कंप्लेंट करू शकतात आणि पुढे जाऊन तुमचं ते कॅन्सल होऊ शकतो, एक वर्षामध्ये कधी तुमचं कॅन्सल होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही थोडंसं विचार करून ब्रँड नेम ठेवा आणि ते ब्रँड नेम चेक करा, जेणेकरून त्याला मॅच नाही झाला पाहिजे काहीच. बघा किती ब्रँड नेम आहेत. सगळ्यात पहिला बघा इंडिया गर्ल नावाने रजिस्टर आहे, India forward award, India gold, India talkies, हां इंडिया कार, हे सगळं बघा क्लास 14 मध्ये रजिस्टर आहे. ते बघा, हे बघा इथे दिसतो क्लास 14 आहे बघा, क्लास 14, ठीक आहे. तर हे नावाने करू नका. फक्त तुम्हाला तुम्ही जेव्हा ब्रँड नेम टाकता त्यावेळी तुम्हाला असं दिसायला पाहिजे नो रेकॉर्ड फाउंड, म्हणजे थोडक्यात काय ते आतापर्यंत ते नाव रेकॉर्डेड नाही आहे असं दिसायला पाहिजे, असं खाली काही डाटा आले नाही पाहिजे. उदाहरणामध्ये तुम्हाला मी दाखवतो एक दुसरं काहीतरी करून. इंडियाच्या नावाने इथं टाकू आपण बर्गर टाकू, बर्गर उदाहरणामध्ये जस्ट बर्गर हा एक फूडचं प्रोडक्ट नाव आहे आणि हे ज्वेलरीमध्ये कोणी केलं नसेल कदाचित, आपण चेक करू. 443670 यावेळी आपण चेक करतो तर बघा काय येत हे बघा, non property name matching trademark, असं कोणतंही ट्रेडमार्क नाही आहे. आपण जे टाकलेलं आहे ना, आपण जे वर्डमार्क टाकलं होतं बर्गर यासाठी तसं कोणताच रेकॉर्ड नाही. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही ते नाव यूज करू शकता. असं कोणतंही नाव टाका जे तुम्हाला असं दिसायला पाहिजे नो रेकॉर्ड फाउंड, म्हणजे थोडक्यात तुम्ही ते यूज करू शकता. तर मी सगळ्यात शेवटी तुम्हाला एक मी माझं स्वतःचं आहे, आमच्या घरातलंच एक ट्रेडमार्क आहे, तुम्हाला त्याच्याबद्दल सांगतो. हे माझं फॅमिलीचं स्वतःचं आहे, म्हणजे माझ्या वाईफच्या नावाने ट्रेडमार्क रजिस्टर आहे क्लास 14मध्येच, कारण मी सुद्धा इमिटेशन ज्वेलरीमध्ये डील करतोय ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती. 9703च आहे ना की काय, चेंज करू आपण कॅपचा, कन्फ्युजन आहे. ठीक, 379829 हे झालं. आता सर्च करू. हे बघा, हे आलं ट्रेडमार्क. हे बघा, मी जेव्हा रजिस्टर केलं होतं त्यावेळी पण कोणाचेच त्याच्या मिळतं जुळतं असं नव्हतं, आणि आता फक्त आणि फक्त माझं आहे, म्हणजे माझं जुळतं जुळतं अजून सुद्धा मिळतं जुळतं असं कोणताच प्रोडक्ट आलेलं नाही. मी जरी अजून माझ्या नावाने करू शकतो, वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमध्ये असं करू शकतो. हे बघा, माझं टोटली डिटेल आलेलं आहे. इथं मेखी नाव आलेलं आहे आणि इथं नाव आहे माझ्या वाईफचा आणि इथं ॲप्लिकेशन नंबर आहे, क्लास 14 आहे, स्टेटस रजिस्टर्ड आहे. जर शो डिटेल केली की तुम्हाला अजून भरपूर माहिती मिळेल इथं की सगळ्या गोष्टी असतात, कधी रजिस्टर केलेलं आहे. हे बघा, हे सगळे जे काही ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे सगळं आहे ट्रेडमार्क विषयी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच की तुम्हाला सांगायचं होतं की ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन करायच्या आधी काय होतं की सगळेजण असं विचार करून बसतात की ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन करण्यासाठी एक नाव सुचवून ठेवतात आणि ते सुचवून ठेवून ते साईडला ठेवतात आणि दुसऱ्या कामाला लागतात. आणि दुसऱ्या कामाला लागल्यानंतर ना त्याच्यामध्ये जे रिसर्चसाठी जे वेळ लावलेले असतात ते वेळ काय करतात, ते सगळा वेळ वेस्ट जातो. नंतर ज्यावेळी त्यांनी ॲक्च्युली अप्लाय करतात, बाकीचे कामं रेडी करून ते स्वतःचं ब्रँड ग्रो करून प्रोडक्ट चॉईस करून ज्यावेळी असली कामासाठी उतरतात ना, त्यावेळी त्यांना काय होतं, त्यावेळी कळतं की हा ब्रँड ऑलरेडी रजिस्टर्ड आहे आणि आपण घेऊ शकत नाही. त्यानंतर त्यांना ते परत ट्रेडमार्क रिसर्च करण्यासाठी अजून जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी सगळ्यात पहिला करा आणि त्यानंतर ना तुम्ही पुढच्या गोष्ट करा. ई कॉमर्सबद्दल सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे.